नमस्कार. आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि या अशा उत्तम मुहूर्तावरती आमच्या मित्रांनी नितीननी नवीन सिनेमा सुरू केला आहे, वारी नावाचा. आणि आम्ही सगळेच त्यात आहोत. मी आहे, वैभव आहे, प्रणव आहे, गणेश आहे आणि जयेश नावाच्या नव्या दमाच्या अभिनेत्याला नितीन संधी देतोय. आणि नितीनचा चित्रपट हा चांगलाच असतो. मागे आता तुम्ही 2 महिन्यांपूर्वीच आमचा जिलबी येऊन गेला आणि तो त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. नितीनबरोबर मी खूप वर्ष काम करतोय आणि तो वेगवेगळ्या पद्धतीचे चित्रपट बनवत असतो आणि त्याच्याबरोबर काम करताना कायमच मजा येते. <clears throat> आत्तापर्यंतचा प्रवास नितीनबरोबरच्या कामाच्या ओढीचा होता. इथून पुढचा प्रवास वारीनंतरच्या गोडीचा असेल अशी आशा वाटते.
मी पहिल्यांदा सिनेमा करतोय. आमचा एक सिनेमा होता होता राहिला, तो पुढे आहे पण तो होईल. तर त्याच्या अगोदर हा सिनेमा वारी नावाचा करतो आहोत आणि पाहताय तुम्ही सगळी उत्तम नटांची फळी याच्यामध्ये आहे. एक नवीन होतकरू मुलगा याच्यामध्ये हिरो म्हणून त्याचं पदार्पण होतं आहे. सो नितीनला शुभेच्छा आहे आणि त्या जयला पण शुभेच्छा आहे आणि निर्माते जे कोणी संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. आयडिया आहे त्यासाठी.
प्रत्येक सिनेमामध्ये हाच प्रश्न असतो की नाविन्य काय, नाविन्य काय, पण मला असं वाटतं की सिनेमा पहा, मग कळेल खरंच काय नाविन्य आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.